नमस्कार प्रेक्षक हो, Bigg Boss Marathi season number पाच या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा ग्रँड फिनाले अगदी काही तासानेच सुरू होणार आहे. सोशल मीडियावर सध्या विविध नावांची चर्चा रंगली आहे. कोण सांगतंय सूरज चव्हाण हा ट्रॉफी जिंकणार आहे, कोण म्हणतंय की अभिजित सावंत हा डिझर्विंग कॅन्डिडेट आहे, तर कोण सांगतंय अंकिता वालावलकर ही बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकेल, तर कोणी सांगते डी पी दादा सुद्धा जिंकू शकतो. एकंदरीत वोटिंग ट्रेंड पाहायचे झाले तर टॉप थ्रीमध्ये अभिदादा, सूरज आणि अंकिता असे सदस्य पाहायला मिळत आहेत. आता याच्यापैकी कोण जिंकणार बिग बॉस मराठीचे ट्रॉफी? मित्रांनो, बरेचसे लोक सांगतायत की सूरज हाच डिझर्विंग कॅन्डिडेट आहे, सूरजलाच बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकायला पाहिजे. पण असं सोशल मीडियावर बोललं जाते किंवा मग एकंदरीत अशा गोष्टी बिग बॉसच्या घरामध्ये घडू शकतात की बिग बॉसचे जे मेकर्स आहेत ते कदाचित सूरजला ट्रॉफी न देता सूरजला ट्रॉफी न देता त्याला जी काही पैशांची गरज आहे, आर्थिक मदत आहे, ती कदाचित सूरजला देऊ शकतात. एक नेहमीच एंडिंगला ब्रीफकेस जाते पैशांची भरून. आता गेल्या वेळी काय त्याचं नाव, शिव ठाकरे हा गेला होता ब्रीफकेस घेऊन. आता यावेळी काय घडतं ते माहिती नाही. आता पैशाची ब्रीफकेस ही सूरजच्या इथे ठेवली जाऊ शकते आणि सूरजला सांगितलं जाऊ शकते की बघ याच्यामध्ये एवढे एवढी लाख रुपये रक्कम आहे, तुला घर बांधायचं आहे आणि बरंच काही करायचं आहे, तर हे पैसे तुला कामाला येतील. तर असा प्रयोग मेकर्सकडनं केला जाऊ शकतो किंवा मग त्याला असं अशा पद्धतीने इन्फ्लुएन्स केलं जाऊ शकतं आणि पैसे सूरजला देऊन इकडे अभिजित सावंत किंवा मग अंकिता वालावलकर जे दोन कॅन्डिडेट आहेत त्यांना कदाचित बिग बॉसची ट्रॉफी दिली जाऊ शकते. विशेष करून अभिजित सावंतला बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी दिली जाऊ शकते, कारण तो बिग बॉसच्या घरामध्ये खूप छान असा गेम खेळलेला आहे. तरी त्याचं बिग बॉसच्या घरामध्ये चांगलं वागणं होतं, सगळ्यांची व्यवस्थित तो वागताना बोलताना दिसत होता. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर बिग बॉसला जसा कॅन्डिडेट पाहिजे तसा अभिजित सावंत होता असं म्हणून त्याला किंवा मग खूप छान असा गेम अंकिता वालावलकर खेळलेले आहे तर तिला किंवा मग या दोघांचा विचार करत या लोकांना ट्रॉफी दिली जाऊ शकते आणि मग सूरजला आर्थिक मदत म्हणून पैसे दिले जाऊ शकतात असंही सध्या सोशल मीडियावर बोललं जाते. म्हणजे जो खूप खेळलेला आहे बिग बॉसच्या घरामध्ये टास्क किंवा मग इतर ज्या काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, तर हे सगळं विचारात घेता अभिजित सावंतला किंवा मग अंकिताला, विशेष करून अभिजित सावंतला ट्रॉफी दिली जाऊ शकते. आणि सूरजच्या बाबतीत जी काही त्याची आर्थिक नड आहे किंवा मग जी काही पैशाची गरज आहे तर त्या गोष्टी सूरजला दिल्या जाऊ शकतात असंही बोललं जातं. आता सूरज अशा पद्धतीने जर सिच्युएशन आली तर पैसे निवडतो की ट्रॉफी निवडतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण सूरजचा डोळा त्या चमचमत्या ट्रॉफीकडे नक्कीच आहे. आता हे फिनालेचं चक्रव्यूह कोण भेदून ती चक्रव्यूहात अडकलेली ट्रॉफी कोण उचलते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण अशा पद्धतीने सूरजला इन्फ्लुएन्स केलं जाऊ शकतं, पैशाचं आमिष दाखवलं जाऊ शकतं. आता सूरजला अशा पद्धतीने आमिष दाखवल्यानंतर तो ट्रॉफी उचलतो किंवा पैसे उचलतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण असं बोललं जातं की अभिजित सावंतला या सीझन पाचची ट्रॉफी दिली जाऊ शकते. आता मित्रांनो, ही जर तरची शक्यता आहे. काय वाटतं तुम्हाला, अभिजितने ट्रॉफी घ्यावी अंकिताने की सूरजने की अजून इतर कंटेस्टने, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.